डासांपासून होणाऱ्या आजाराविरुद्धच्या लढाईत भारताने वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. गोदरेज कन्झ्युमर प्रोडक्ट्स लिमिटेड मधील शास्त्रज्ञांनी त्यांच्या भागीदारासह रेनोफ्लुथ्रीन हे रेणू विकसित केले आहे. हे भारतातील पहिले स्वदेशी विकसित आणि पेटंट केलेले रेणू जे डासांच्या नियंत्रणासाठी सर्वात प्रभावी द्रव बाष्प फॉर्म्युलेशन बनवते. भारतात सध्या उपलब्ध असलेल्या लिक्विड व्हेपोरायझर फॉरमॅटमधील इतर कोणत्याही नोंदणीकृत फॉर्म्युलेशनच्या तुलनेत रेनोफ्लुथ्रीनने बनवलेले फॉर्म्युलेशन डासांच्या विरुद्ध दुप्पट अधिक प्रभावी आहे. केंद्रीय कीटकनाशक मंडळ आणि नोंदणी समिती द्वारे काटेकोर चाचणी आणि मान्यता त्याचा प्रभावीपणा व सुरक्षितता अधोरेखित करते. जीसीपीएल ही घरगुती कीटकनाशकांच्या श्रेणीमध्ये अग्रेसर आहे. कंपनी नवीन गुडनाईट फ्लॅश लिक्विड व्हेपोरायझरमध्ये रेनोफ्लुथ्रीन फॉर्म्युलेशन सादर करत आहे, जे भारतातील सर्वात प्रभावी लिक्विड व्हेपोरायझर आहे. प्रत्येक दशकात किंवा नंतर डासांविरुद्ध कार्यक्षमता वाढवण्यासाठी नवीन मॉलिक्युलर फॉर्म्युलेशन आवश्यक आहे. भारतातील लोक पंधरा वर्षांहून अधिक काळ अत्यंत वाईट त्रासदायक स्वरूप जसे की धूपकांड्याकडे वळले, जे नोंदणीकृत नसलेले आणि अवैध चिनी विकसित मॉलिक्युल वापरतात. यामुळे विविध माध्यमातून नोंदणी नसलेल्या आणि बेकायदेशीर चिनी विकसित रिपेलेंट मॉलिक्युलचा भारतात ओघ सुरू झाला आहे. जीसीपीएलने नेहमीच सुरक्षित आणि प्रभावी नवीन मॉलिक्युलर फॉर्म्युलेशन लाँच करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. अशा प्रकारे जीसीपीएल आणि कंपनीच्या भागीदाराने रेनोफ्लुथ्रीन आणि त्यांचे फॉर्म्युलेशन विकसित करण्यासाठी दहा वर्षांहून अधिक काळ संशोधन व विकासामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली. भागीदाराद्वारे पेटंट केलेले जीसीपीएलकडे भारतातील ह्या मॉलिक्युलचा मध्यम कालावधीपर्यंतचा वापर करण्याचे विशेष अधिकार आहेत. मॉलिक्युलच्या प्रगतीवर भाष्य करताना गोदरेज कन्झ्युमर प्रोडक्ट्स लिमिटेडचे एमडी आणि सीईओ सुधीर सीतापती म्हणाले, एकशे सत्तावीस वर्षांच्या वारसासह गोदरेजने भारतात अनेक स्वदेशी नवकल्पना सादर केल्या. विशेष म्हणजे आम्ही विविध माध्यमातून भारतात प्रवेश करणारे अनधिकृत आणि बेकायदेशीर चीनी मॉलिक्युल असलेल्या डासांपासून बचाव करणाऱ्या अगरबत्तीसारख्या औषधाचा मोठ्या प्रमाणावर वापर पाहिला आहे. रेनोफ्लुथ्रीन हे भारतातील पहिले स्वदेशी विकसित मच्छर प्रतिबंधक मॉलिक्युल आहे, जे लोकांना अवैध मॉलिक्युलर नवोपक्रम भारताला स्वावलंबी बनवतो, कारण आता आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारातून मॉलिक्युल आयात करण्याची गरज नाही. रेनोफ्लुथ्रीन ॲनोफिलीस, एडिस आणि क्युलेक्स यासारख्या सर्वत्र वावरणाऱ्या डासांच्या प्रजातीविरुद्ध प्रभावी आहे. प्रख्यात विकासात्मक बालरोगतज्ज्ञ आणि आयएपी ज्येष्ठ सदस्य डॉ. समीर दलवाई म्हणाले, डासांमुळे होणारे मलेरिया आणि डेंग्यूसारखे आजार केवळ गंभीर आरोग्य समस्यांना कारणीभूत ठरत नाहीत, तर आर्थिक भारही टाकतात. त्यामुळे डासांपासून अत्यंत प्रभावी संरक्षण असणे आवश्यक आहे. या आजारांचा सामना करण्यासाठी उपाय सांगताना मी सुरक्षा आणि दीर्घकालीन विश्वासार्ह परिणामकारकतेला प्राधान्य देतो. मलेरिया आणि डेंग्यूसाठी जबाबदार असलेल्या डासांच्या प्रजातींना लक्ष्य करून डासांमुळे होणाऱ्या आजारांवर नियंत्रण ठेवण्यास रेनोफ्लुथ्रीन मदत करेल. डासांची संख्या कमी करण्यासाठी प्रभावी आहे.
आजारांचे संक्रमण कमी करण्यासाठी हे शक्तिशाली साधन आहे. गुडनाईटच्या संशोधनातून असे दिसून आले की त्रेसष्ट टक्के भारतीय लोक त्यांच्या कुटुंबाचे डासांपासून संरक्षण करण्यासाठी लिक्विड व्हेपोरायझरना प्राधान्य देतात. G C P L Goodknight Flash liquid व्हेपोरायझरमध्ये रेनोफ्लुथ्रिन हा क्रांतिकारक मॉलिक्युल सादर करत आहे. नवीन लिक्विड व्हेपो व्हेपोरायझर डासांना दुप्पट वेगाने दूर करेल आणि बंद केल्यानंतरही दोन तास काम करेल. सुधीर सीतापती पुढे म्हणाले की, जीसीपीएलला हे पेटंट केलेले रेनोफ्लुथ्रिन मॉलिक्युल मध्यम कालावधीपर्यंत वापरण्यासाठी तयार आहे. यामुळे बाजारात उपलब्ध असलेल्या इतर कोणत्याही फॉर्म्युलेशनपेक्षा Goodknight Flash liquid vaporiser formulation दुप्पट अधिक प्रभावी बनते. रेनोफ्लुथ्रिन सध्या भारतात असेल. आम्ही जिथे काम करतो त्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये ह्या मोल मॉलिक्युलच्या मोठ्या क्षमतेचा आम्हाला अंदाज आहे. संपूर्ण पॅकसाठी गुडनाईट फ्लॅशची किंमत सुमारे शंभर इतकी आहे. रिफिल व्हेपोरायझर मशीन रिफिल प्रत्येकी पंच्याऐंशीमध्ये पंच्याऐंशी रुपयामध्ये उपलब्ध आहे, जे देशभरातील लहान नगरी, शहरे आणि ग्रामीण भागात ग्राहकांना सेवा देतात.
सारखे आजार वाढत चाललेले आहेत आणि त्याचं कारण असं आहे की जे एकंदरीत अर्बनायझेशन जे चाललेलं आहे आणि कन्स्ट्रक्शन साईट्स आहेत, पाणी लॉगिंग होत असतं, आपण घरात बऱ्याच ठिकाणी पाणी साठ साठत असतं आणि त्याच्यात डास जे आहेत हे वाढत असतात. आणि म्हणून पूर्वीसारखं वेक्टर बॉर्न डिझीज राहिलेलं नाही, आता घरोघरी हा एक प्रश्न झालेला आहे. त्याच्या संदर्भात एक ट्रीटमेंट करणं हे डॉक्टरांचं जरी कर्तव्य असलं तरी त्याचबरोबर प्रिव्हेन्शन म्हणजे हा प्रॉब्लेम कमी कसा होईल इकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्यात सर्वात मोठं काम माध्यमांचं आहे की पालकांना की समाजात हे पसरवणं, हे अवेअरनेस क्रिएट करणं की डास कसे वाढतात किंवा पाणी साठवून देऊ नका. घरी फ्लॉवर पॉट जरी असले तर तुम्ही त्याच्यात पाणी क्लीन करत राहा, चेंज करत राहा. आणि सध्या कन्स्ट्रक्शन साईट्स आपण बघतोय म्हणून घरोघरी हा प्रॉब्लेम वाढलेला आहे. आता त्याच्यात एक नवीन आज जे इकडे याने आपण जे बघितलं आहे की एक मॉलिक्यूल आहे जे गुड नाईटमध्ये ते वापरतात, जेणेकरून डासांचा हा प्रॉब्लेम कमी होतो. हा वापरला पाहिजे, पण वापरताना त्याची सेफ्टी पण आपण बघितली पाहिजे. आणि ह्याच्यात त्याने प्रमाणित केलेलं आहे की हे वापरायला सेफ आहे, कारण आपण पंधरा मिनटासाठी वापरत नसतो, हे रोज वापरत असतो आपण, आणि म्हणून सेफ्टी प्रोफाईल पण खूप गरजेचं आहे. हे आपण बघितलेलं आहे की इफेक्टिव्हिटी आणि सेफ्टी दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत.
सर, लिक्विडमुळे अनेकदा श्वासाचा त्रासही होतो.
हो,
अनेक लहान मुलं असतात, वयोवृद्ध लोकं असतात, अनेक तक्रारी असतात की त्यामुळे श्वासाला खूप हे होते.
करेक्ट.
काय का त्या त्याबद्दल काय वाटतं?
तर लिक्विड नाही, त्याच्यातलं असणारं केमिकल्स आहेत त्याच्यामुळे हे सर्व ॲलर्जी वगैरे होत असतं. आणि म्हणूनच ते सेफ्टी प्रोफाईल जे मी म्हणतो ते चेक करून घेतलेलं आहे की ह्या केमिकलने तसे प्रॉब्लेम होणार नाही.
सर, अनेक अगरबत्त्या वगैरे घरात वापरतात लोकं, ते किती कितपत योग्य आहे?
एक त्याचं काही स्टडी केलेलं नाही ना, कारण आपण ते बघितलं पाहिजे की हे आपण रोजच वापरत असलो तर त्याचं ॲलर्जी आहे किंवा लंग इन्फ प्रॉब्लेम्स आहेत, ह्या गोष्टींकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. आपण हॅबिट म्हणून हे वापरत असतो, पण बऱ्याच वेळा त्याची ॲलर्जी होते किंवा त्याचा लाँग टर्म.